विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना बाबुराव दौंडकर स्मारक समितीच्या वतीनं पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. गेली अठ्ठावीस वर्ष शिरूर तालुक्यातील कृषी व ग्रामविकासात काम करणारी बाबुराव दौंडकर स्मारक समिती एक अग्रगण्य संस्था असून तालुक्यात अनेक व्यक्ती व संस्था विविध क्षेत्रात निरपेक्ष भावनेनं काम करून समाजाची सेवा करत आहेत. त्याची दखल घेऊन त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन इतर घटकांनी देखील काम करावे या उद्देशानं संस्थेच्या वतीनं यावर्षी शिरूर तालुक्यातील कृषी, पर्यावरण, जल व्यवस्थापन, सेवा, गोसेवा क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती बाबुराव दौंडकर स्मारक समितीचे अध्यक्ष धर्मेंद्र खांडरे यांनी दिली आहे. स्वर्गीय कांचनबाई शहा जल व्यवस्थापन पुरस्कार पाणीदार टीम कान्हूर मेसाई व स्वर्गीय हिंदू माधव जोशी पर्यावरण पुरस्कार ग्रामविकास फाउंडेशन कोंढापुरी, स्वर्गीय मधुकर टेमगिरे कृषी गौरव पुरस्कार पुरुष क्रांतीलाल नाना नलगे नागरगाव तालुका शिरूर, स्वर्गीय संतोष गांधी गोसेवा पुरस्कार सुरेंद्र देव दहिवडी तालुका शिरूर, स्वर्गीय गणपत मुकिंदा खेडकर सेवाकार्य पुरस्कार महावीर की रोटी शिरूर, स्वर्गीय बबुताई बाबुराव दौंडकर कृषी गौरव पुरस्कार महिला नूतन प्रवीण काळकांडे बुरुंजवाडी यांना जाहीर करण्यात आले आहेत. पुरस्कार म्हणून रुपये पाच हजार एक प्रमाण मानपत्र व पुरस्कार्थींना गौरवण्यात येणार असून रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता समितीच्या श्रीक्षेत्र रांजणगाव गणपती येथील सभागृहात शिक्षण प्रसारक मंडळी पुणे नियामक मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एस के जैन यांच्या हस्ते भारतीय किसान संघाचे प्रांत संघटन मंत्री चंदन सर्जेराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमदार माऊली आबा कटके, जिल्हा मध्यवर्ती पुणे सहकारी बँकेचे संचालक प्रदीपदादा कंद यांच्या उपस्थितीत सन्मान सोहळा होणार आहे.